नंदुरबार येथे बाल शहिदांना एकोणऐंशी स्मृतिदिनानिमित्त मानवंदना. शिरीष कुमार मेहता नववर्षाचे असताना नंदुरबार शहरात इंग्रज सरकारच्या विरोधात आंदोलन केलं होतं. या आंदोलनात इंग्रजांनी गोळ्या झाडात मेहता यांना शहीद केलं होतं. शिरीष कुमार यांच्या स्मारकाजवळ पोलिसांकडून अभिवादन. पोलिसांकडून फायरिंग करत सलामी देण्यात आली. गांधीजींच्या विचाराने प्रेरित होऊन नंदुरबारचा बाल शहिदांना इंग्रज सरकारच्या विरोधात आंदोलन केले होते. त्यावेळी गोऱ्या अधिकाऱ्यांनी केलेल्या गोळीबारात शिरीष कुमार मेहता यांच्यासह पाच जणांनी भारत मातेच्या स्वातंत्र्याचा यज्ञकुंडात आपल्या प्राणांची आहुती दिली होती. आज नऊ सप्टेंबर रोजी या बाल शहिदांचा एकोणऐंशीव्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना स्मारक चौकात अभिवादन करण्यात आले. पोलीस दलाच्या वतीने शहिदांना मानवंदना देण्यात आली. यावेळी शहरातील शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी, त्यासोबत नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भारत माता की जय, बाल शहीद अमर रहे या घोषणांनी परिसरात देशभक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. बाल शहीदांच्या स्मृतिदिनानिमित्त आज नंदुरबार शहरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.